आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशीच एक घटना नाशिकमध्ये घडली. या घटनेने नाशिक जिल्हा हादरून गेलाय. जुन्या भांडणातून आणि जागेच्या वादातून एका तरुणाची भर रस्त्यावर हत्या करण्यात आली. लोखंडी रॉडने एका पाठोपाठ तब्बल 13 वार करून या तरुणाची हत्या करण्यात आली. धक्कादायक म्हणजे घटनास्थळावर लोक फक्त बघ्याच्या भूमिकेत होते. सोबत असलेल्या मित्राने अडवण्याचा प्रयत्न केला, नंतर तोही पळून गेला. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड येथील सिन्नर फाटा परिसरात एकावर रॉडने प्राणघातक हल्ला केल्याची शुक्रवारी सायंकाळी घटना घडली. या हल्ल्यामध्ये प्रमोद वाघ याचा मृत्यू झालाय. सिन्नर फाटा परिसरात एक टायर दुकान असून तेथे ही घटना घडली. शुक्रवारी सायंकाळी 6च्या सुमारास प्रमोद वाघ हे सर्व्हिस रोडने दुचाकीने जात होते. यावेळी संशयित योगेश पगारे आणि त्याच्या साथीदारांनी प्रमोद यांना अडवलं. जुन्या भांडणाची कुरापत काढून वाद घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी एकाने वाघ याच्यावर रॉडने हल्ला केला. त्यात वाघ गंभीर जखमी झाला. वार वर्मी लागल्यामुळे वाघ जागेवरच कोसळला. आरोपी योगेश पगारे याने एका पाठोपाठ असे 13 वेळा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात वार केला. सोबत असलेल्या मित्राने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हता. त्याला उपचारासाठी परिसरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान वाघ यांचा मृत्यू झाला. जागेच्या वादातून हा हल्ला झाल्याची चर्चा आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.